नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर दररोज मी जेव्हा ऑफिसला येतो ना, तेव्हा मला ट्रेनचा कमीत कमी 1.5 तासाचा एक प्रवास करावाच लागतो. मग आता ट्रेनमध्ये बसून आपण काय काय करणार, तर मी कधी कधी आपल्या यूट्यूब चाळत राहतो, कधी कधी फेसबुक बघतो, मग कधी कधी काही कथा एखादी मिळाली तर ती कथा वाचतो. एक 15-20 दिवसापूर्वी माझ्या वाचनामध्ये एक सुंदर कथा आली. कथा खूप छान होती. ती मी कथा संपूर्ण वाचली आणि सगळं वाचल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की अरे, ही कथा जी आहे ही राजकारणातल्या काही घटनांशी किंवा राजकारणातल्या काही घटकांशी याचं साधर्म्य आहे. आता म्हटलं की एवढं चांगलं आपल्या लक्षात आलेलं आहे तर ही कथा किंवा ही गोष्ट ही आपल्या प्रेक्षकांबरोबर सुद्धा आपण शेअर करूया. म्हणून म्हणलं आज तुमच्याशी ही गोष्टच मी शेअर करणार आहे. थोडक्यात काय, तर मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. आता याचं निमित्तसुद्धा मी शनिवार का शोधलं, तर एक विकेंडचा चांगला मूड असतो, त्यामुळे म्हणलं जरा शनिवारी छान गोष्ट ऐकायला तुम्हालाही बरं वाटेल. पण तुम्ही ही गोष्ट जी आहे ना ही अगदी शेवटपर्यंत ऐका. का म्हणतोय माहिती आहे, याचा शेवट जो आहे ना खूप इंटरेस्टिंग आहे आणि मग तुम्हाला कळेल की मग या गोष्टीचं साधर्म्य कशाशी लागतंय का. आणि जर ते तुम्हाला लागलं तर तो निव्वळ योगायोग समजायचा, सोडून द्यायचा, असं करायचं नाही, तर कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवायचं. तर बघू, मी तुम्हाला गोष्ट सांगायला सुरुवात करतो. गोष्ट आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल आमचं सबस्क्राईब करा. तर घनदाट जंगल असतं, अगदी घनदाट म्हणजे सूर्याचे किरणसुद्धा पोचणार नाहीत एवढं घनदाट जंगल. या जंगलामध्ये दोन सिंह असतात. हे सिंह आपले शिकारीसाठी निघालेले असतात. 11 साडेअकराची वेळ असते, भूक लागलेली असते, त्यामुळे ते शिकारीसाठी निघालेले असतात. बराच हिंडतात, खूप चालत जातात, पण शिकार काही मिळत नाही. त्यातला जो एक सिंह असतो त्याला खूपच भूक लागलेली असते. तो दुसऱ्या सिंहाला म्हणतो, भाई खूप भूक लागली आहे, शिकार तर काही मिळत नाही आहे, काय करायचं? आणि तेवढ्यात त्या भुकेल्या सिंहाला एक गाढव जे आहे ते लांबवर कुठेतरी चरताना किंवा जाताना दिसतं. तो लगेच दुसऱ्या सिंहाला म्हणतो, भाई सावज मिळालं, आता काही नाही, आता जातो त्याला पकडतो आणि आपण दोघं मस्त न्याहारी करूयात. तर दुसरा सिंह जो असतो तो जरा हुशार असतो. तो म्हणतो, तू एक काम कर, तू जा त्याला पकड, पण मी येसपर्यंत त्याला मारू नकोस. त्याला कळत नाही दुसऱ्या सिंहाला की मारायचं का नाही. तो म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मी त्याच्यावर झडप तर घालतो, मग तू आल्यावर आपण त्याला मारूया, मग खाऊया.
हा सिंह जातो, त्या गाढवावर झडप घालतो, त्याला जखमी करतो आणि मारत नाही. तोपर्यंत दुसरा सिंह येतो. मग दुसरा सिंह जेव्हा येतो तेव्हा तो खूप विचार करायला लागतो त्या गाढवाकडे बघून. मग तो गाढवाच्या भोवतीसुद्धा फिरतो, सगळीकडनं त्याला बघतो आणि मग नंतर तो त्या भुकेल्या सिंहाला असं म्हणतो की मित्रा, आपण ना याला मारूयात नको. तो दुसरा सिंह आधीच भुकेनी व्याकुळ झालेला, तो म्हणतो काय वेडा बेडा आहेस का? अरे आयतं सावज आपल्याला मिळालंय, आपण एक तास झाले या जंगलामध्ये हिंडतोय, आपल्याला काही मिळालं नाही, मी काही ऐकणार नाही तुझं, मी याला मारणार आणि मी खाणार, तुला खायचं नसेल तू खाऊ नकोस. तो म्हणतो, दुसरा सिंह म्हणतो, शांत हो, तू माझं ऐक, हे बघ याला मारू नकोस, माझ्या डोक्यात एक आयडिया आहे. तो म्हणतो काय आयडिया आहे? आता या भुकेल्या पोटी काय आयडिया असणार आहे? तो म्हणतो हे बघ, रोज आपल्याला काय करावं लागतं, आपलं अन्न शोधायला आपल्याला हे असं वणवण हिंडावं लागतं, मग तेव्हा कुठेतरी आपल्याला अन्न मिळतं, बरोबर आहे? तो म्हणतो बरोबर आहे, ते आपल्याला करावंच लागतं. तो म्हणतो याच्या पुढेच तर ते आपल्याला करायचं नाही आहे. म्हणजे त्या दुसऱ्या सिंहाला काही कळत नाही. तो म्हणतो तेच सांगतोय मी तुला की याला आपण मारूयात नको. बरं, या दोघांचं संभाषण ते गाढव ऐकत असतं. ते गाढव उठतं आणि त्याला वाटतं की आता या दोघांमध्ये जे चाललंय याच्यातनं कदाचित आपली सुटका होईल. ते गाढव विनवणी करायला लागतं. ते गाढव त्या मोठ्या सिंहाच्या पाया पडतं आणि म्हणतं, भाई काही करा, मला सोडा, मला मारू नका, मी तुमची कोणती सेवा पाहिजे तर करतो, तुम्ही म्हणाल ते काम करायला मी तयार आहे, पण मला मारू नका हो. मला खरं खूप विनवण्या करतं गाढव. आणि त्या विनवण्या करता करता ते गाढव काय म्हणतं माहिती आहे, मला खरंच मरायचं नाही आहे, मला मोठं व्हायचं आहे, मला मरायचं नाही आहे, मला मोठं व्हायचं आहे, मला कृपया मारू नका. आणि मग तो सिंह विचार करतो, तो दुसऱ्या सिंहाला आपल्या सांगतो, बघ तोही म्हणतो मारू नकोस, आपण याला मारूयात नको. तो दुसरा सिंह हैराण झालेला असतो, त्याला लागले असती भूक, हा म्हणतो याला मारू नको, आता दुसरं कोण मिळणार आपल्याला. मग तेव्हा तो मोठा सिंह त्याला सांगतो की अरे राजा, तुला दररोज जर का आयतं अन्न मिळालं तर तुला ते वाईट वाटेल का? तर तो दुसरा सिंह म्हणतो ते वाईट वाटणार नाही, पण आत्ता भूक लागली आहे. तो म्हणतो आपल्याला अजून काही 15-20 मिनिटात मिळेल कोणीतरी, ते आपण खाऊ, पण या गाढवाला आपण खायचं नाही. तो म्हणतो ठीक आहे, आता तुझं ऐकलंच पाहिजे. मग त्या गाढवाला बरं वाटतं, त्या गाढवाला वाटतं वा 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 वा, आपली सुटका झाली. मग ते गाढव म्हणतं thank you म्हणतं, आभारी आहे म्हणतं त्या सिंहाला, आता मी जाऊ का म्हणतो. तर तो मोठा सिंह म्हणतो हो, जायला काही हरकत नाही. गाढवाचा विश्वासच बसत नाही की या सिंहांनी आपल्याला सोडलंय. तर तो म्हणतो खरंच जाऊ? हो खरंच जा. ते गाढव जायला लागतं. तेवढ्यात तो मोठा सिंह काय म्हणतो, थांब, हे बघ तुला आम्ही सोडलं, आता काय तुला मारून आम्ही एका मिनिटात फस्त करू शकतो, पण का सोडलं? तू जा, तुझ्या कळपामध्ये तू जा, पण आता एक गोष्ट आहे, हे बघ आजपासून तू राजासारखा जग, तुला फुल आमचा सपोर्ट आहे, तुला आमचं पूर्ण ताकद आहे, जा तुझ्या कळपामध्ये आणि आजपासून तू रुबाब कर, तू राजा हो सगळ्यांचा आणि तुझ्या मागे आमची ताकद आहे.
त्या गाढवाला इतकं बरं वाटतं, अरे एकतर आपल्याला जीवदान मिळालं आणि पुन्हा हे म्हणताय जा तू कळपामध्ये आणि त्या कळपाचा तू राजा हो, पूर्ण ताकद आपली आहे, तुझ्या मागे सिंहाची ताकद आहे. आयला आपल्या मागे जर का सिंहाची ताकद असेल तर आपल्याला कोण काय करणार? त्या गाढवाला जो काही आनंद होतो ना, तो म्हणतो खरंच. तो मग सिंह म्हणतो खरंच, आजपासून तू काळजीच करायचं नाही, राजासारखं जगायचं, तुला जे पाहिजे ते कर. मग तो विचारतो तुझ्या कळपामध्ये किती गाढवं आहेत रे? तो म्हणतो एक 40-50 गाढवं आहेत. एक काम करायचं, आता तुझ्या मागे आमची ताकद आहे, अजून इतर कुठल्या प्रदेशातले तुला जर का गाढवं मिळाली तर ती पण घेऊन ये तुमच्या कळपामध्ये, भरपूर गाढव जमव आणि त्या सगळ्यांचा राजा तू हो, का तर आमची ताकद तुझ्या मागे आहे. त्या गाढवाला जो आनंद होतो तो गाढव टणा टणा उड्या मारायला लागतो. तेवढ्यात तो सिंह म्हणतो फक्त एक गोष्ट. तो म्हणतो काय? हे बघ, तुला आम्ही राजा केला, तुला आम्ही सोडलं, तुला मारलं नाही, तू आता कळपामध्ये जाऊन पूर्ण भाईगिरी करणार आहेस, तू राजा होणार आहेस, तेव्हा तुझं एक काम आहे की रोज एक गाढव आमच्या गुहेपाशी घेऊन यायचं, की जे आमचं अन्न असणार. त्या गाढवाला आता त्याला काय, तो म्हणतो अरे आपला तर जीव वाचला, पुन्हा आपण राजा होतोय, तेव्हा रोज एक गाढव आपल्या कळपातला दिल्याने काय फरक पडणार आहे? तो त्या सिंहाला म्हणतो भाई दिलं मी तुम्हाला. मग ते गाढवाला ते सोडतात, टणाटणा उड्या मारत अत्यंत आनंदाने जातो. मग काय, गाढवाच्या कळपामध्ये हे जे गाढव असतं ते असं राजा बनून जातं आणि तो सगळ्या आपल्या गाढवांवर राज्य करायला लागतो. आणि मग त्यांनाही सांगतो जा दुसऱ्या प्रदेशातनं आपल्याला अजून काय आपले लोक असतील, गाढवं असतील ती घेऊन ये, कोणी काय केलं तर मी आहे, असं म्हणून ते गाढव आता तिथला राजा बनतो. पण ठरल्याप्रमाणे तो आपल्या कळपातलं एक गाढव दररोज या दोन सिंहांच्या गुहेपाशी घेऊन येतो. आलो की ते म्हणजे त्या गाढवाला आणलं की हे गाढव जे आहे ते ओरडायचं, या सिंहांना कळायचं, मग ते सिंह यायचे त्या दुसऱ्या गाढवाला खाऊन फस्त करायचे. तेव्हा तो मोठा सिंह दुसऱ्या सिंहाला म्हणाला, कशी वाटली आयडिया, आता तुला जावं लागतं का कुठं वणवण जंगलामध्ये फिरावं लागतं का अन्नासाठी? नाही की नाही? आता झाली की नाही आपली कायमस्वरूपी, आता हे आपल्याला गाढव आणून देणार, आपण रोज खायचं, बरोबर आहे. हे गाढव खुश, इकडे सिंह खुश. असे बरेच दिवस निघून गेले, महिने निघून गेले, दिवसामागून दिवस गेले. आणि मग एके दिवशी हे जे गाढव आहे हे त्या गुहेपाशी आलं.
ते गाढव आल्यावर ते सिंह म्हणाले, काय रे, काय झालं, तू एवढा चेहरा का पाडून आलायस? तो म्हणतो, चेहरा नाही पडला. अरे आता तू तर एवढा बलवान झालाय, चांगला धष्टपुष्ट झालायस, आमची ताकद तुझ्या मागं आहे, मग तुझा चेहरा का पडला? तो म्हणला, काय नाही, आता काय झालंय की माझ्या कळपातले गाढव संपले सगळे, कारण मी रोज तुम्हाला एक आणून देतोय, तुम्ही रोज एक फस्त करताय, आता माझ्याकडे अवघे 2 ते 3च गाढव शिल्लक आहेत, त्यामुळे पुढे काय करायचा हा प्रश्न पडलाय. तेव्हा तो मोठा सिंह विचार करतो आणि तो आपल्या छोट्या सिंहाला सांगतो, एक काम कर, याला पकड, याला धर, याला जायबंदी करून टाक, कारण याचा उपयोग आता संपलेला आहे. आता त्या दोन गाढवांना काय आपण कसंही उचलू, जेपर्यंत हा आपलं काम करत होता तोपर्यंत तो आपल्या कामाचा होता, आता याच्याकडे गाढवच नाही, तो आपल्या कामाचाच नाही आहे, त्यामुळे याचा उपयोग संपलाय, याला उद्याची शिकार म्हणून याला आपण मस्त खाऊ, आता तर चांगला धष्टपुष्ट झालाय, म्हणजे आपल्याला चांगलं मांस मिळणार, काही काळजी करायचं कारण नाही. त्याप्रमाणे दोन्ही सिंह त्या गाढवाला पूर्ण जखमी करतात की तो उठूच शकणार नाही, आणि दुसऱ्या दिवशी आपली मेजवानी म्हणून त्या गाढवाकडे बघून ते हसत बसतात. कशी वाटली गोष्ट? आता ही जी गोष्ट आहे ही कुठल्या राजकीय घटनेशी किंवा घडामोडींशी किंवा घटकांशी जर साधर्म्य आढळलंच तर तो निव्वळ योगायोग. आपण काहीच बोलत नाही आहोत, आपण फक्त कथा सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय हे जरूर कळवा आमच्या कमेंट बॉक्समध्ये, आणि हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.